मागच्या 15 दिवसापासून राज्यातल्या विविध भागामध्ये ढगफुटी सदृश्य किंवा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि राज्यातल्या विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण पाहतोय आता राज्यातल्या विविध भागामध्ये गुरंढोरं वाहून जात आहेत, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि माणसांची सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांची जीवितहानी होत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय आता आपण हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या गुंडा या गावामध्ये आलो आहेत आणि या गावातील शेतात काम करणाऱ्या महिला दोन वाहून गेलेल्या आहेत. अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस पडला, मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला आणि पुराच्या पाण्यामध्ये पाण्याचा वेग न समजल्यामुळे महिला वाहून गेलेल्या आहेत. आता महिलांच्या कुटुंबाशी आपण संवाद करणार आहोत. आता आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय सांगाल, कसा हा क्षण होता आणि परिस्थिती कशी आहे?
आणि एकाएकीत पाणी पडलं, पुराला ओढ्याला पाणी आलं, पाण्यामध्ये ते पाण्यात त्याला हे चला नाही, आधार नव्हता, ते घसरले पाण्यामध्ये, ते पाणी लय खूप येते त्याची वाटला. पूल खरडून गेलेला आहे, पूल नळ्या आहेत पहिल्या, ते पूल खरडून गेलेलं आहे त्याला.
म्हणजे शेतकऱ्यांना काय सोयी सुविधा आहेत की नाही सध्या?
नाही, सध्या तर अजून काही नाही.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तुमचं काय सांगणं असेल?
काय लक्ष राहू द्या बाबा आमच्याकडं, गोरगरीब शेतकऱ्याकडं.
मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं लाखो हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कर्जमाफी असेल किंवा ओला दुष्काळ असेल, त्या संदर्भामध्ये सरकारने मदत करायला पाहिजे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
मदत तर करायलाच पाहिजे की, यात म्हणजे चौकडत गेले, आता हे दिसतंय उघडच आहे की.
माफी करून डबल द्या पाहिजे.
कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, एवढी मागणी आहे आमची.
आता तुमच्या स्वतःवर एक मोठं दुःख आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कर्ज आहे का तुमच्यावर?
हो आहे, कर्ज आहे ना.
किती लाख रुपये कर्ज आहे?
3 लाख रुपये कर्ज होतं, वडिलाच्या नावावर आहे. हो.
3 लाख रुपये कर्ज आहे तुमच्यावर. कोण्या कोण्या बँकांचं कर्ज आहे?
इंडिया हैदराबाद या बँकेचं आहे, परभणच्या. हो.
आता शेतीचं तुमचं नुकसान किती झालेलं आहे?
शेतीचं अतोनात नुकसान काहीच, आता सोयाबीन गेलं, कापूस बी गेला, दुसरं काही राहिलंच नाही ना.
सगळं नुकसान
हां, भुईसपाट ऊस होतं, ऊस आहे एकर, ऊस बी गेलं, चक भुईसपाट झाली.
सरकारनं प्रति गुंठा 85 रुपयाची नुकसान भरपाई जाहीर केली, म्हणजे 2.5 एकरला फक्त 8,500 रुपयाची नुकसान भरपाई जाहीर केली. ही परवडणारी आहे का आणि किती नुकसान झाले?
मग काय ह्याच्यात काय होणार आहे? 8,500 रुपयात काय होईल? काहीच होत नाही ना. या त्याला खर्चच 10, 12, 13 हजार रुपये खर्चच लागायला एकरी पेरणीलाच, तर त्या 8,000त काय होईल त्याच्या? काहीच होऊ शकत नाही.
नक्कीच आपण पाहतोय अजून काही गावातल्या गावकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काका आहेत. काका, काय सांगाल, गावातल्या 2 महिला वाहून गेल्यात, मोठं गंभीर दुःख तुमच्या गावावर आलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये अशा घटना घडू नये म्हणून सरकारला काय सांगणं असेल?
सरकारनं जर खेड्यापाड्यामध्ये रस्त्याची जर व्यवस्था करायला पाहिजे.
रस्त्याची व्यवस्था नाहीये का?
नाही आहे.
हां.
शेत शिवरस्ते ते खूप आहेत.
शिवरस्ते नाहीत, पांदन रस्ते नाहीत.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, परंतु ओल्या दुष्काळासंदर्भामध्ये त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, खास करून आपल्या मराठवाड्यामध्ये नुकसान झालेलं आहे, परंतु ओल्या दुष्काळासंदर्भामध्ये त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही.
घेतला आता घेतील ना, नाही वाट पाहिली ना त्यांना दोन.
तुमच्यावर किती कर्ज आहे?
आमच्यावर 3 लाख रुपये कर्ज.
कोणत्या बँकेचं आहे?
इंडिया बँकेत.
बरं, आता एवढं नुकसान झालेलं आहे, आता बँका नोटिसा पाठवत आहे, त्यामुळे तुम्ही तर कर्ज भरू शकत नाही, सरकारने माफ करायला पाहिजे.
माफ करायला पाहिजे.
आता नवीन आता तुम्हाला शेती जे नुकसान झालेलं आहे, पिकं तर गेलीच, पण जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या आहेत. आता हे पुनर्भरणासाठी तुम्हाला किती रुपये लागू शकतात?
कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपये लागू शकतात.
सरकारने 8,500 देते ना,
ते त्यात म्हणजे काही होऊ शकत नाही त्याचं.
होणार नाही काही त्यांना. नक्कीच आता आपण अजून काही गावकऱ्यांशी संवाद करणार आहोत. काका, काय सांगाल, एकंदरीत एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, या संदर्भामध्ये सरकारकडून तुमची अपेक्षा काय?
सरकारकडून आमची अपेक्षा बाबा, पहिले जुने कर्ज आहेत ते माफ करून पुन्हा पुन्हा नवीन द्यावे त्यानं. काय ते माफीचंच नाही, त्या हे कुठं आपण निघल.
अजून माफ केलेलं नाही का?
नाही नाही, माफ नाही झाले. हो.
8,500 रुपये पुरेशी मदत आहे का?
नुसत्या सोयाबीनच्या एकरी जर सोयाबीन जर पेरलं त्याला खर्च कमी कमी 25,000 यायला, तर 8,500 कोणीकडे गेले? काय बसरेले? न दिल्यात फायदा आहे सरकारनं. हो.
तुमच्या गावामध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं.
ते भयानक काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलं नाही.
हो. समजा आमचं 4 एकर आहे का, कमी जास्त 4-5 लाखाचे नुकसान झाले.
सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढवळाढवळीचं राजकारण सुरू आहे, शेतकऱ्याकडे कुणी लक्ष द्यायलाच तयार नाहीये. तुम्हाला या लोकांना काय सांगायचं नेमकं?
याच्या राजकारणामध्ये शेतकरी मेले उपाशी ढवळाढवळीमध्ये. आमच्याकडे शेतकऱ्यावर कोणी लक्ष देईना. आज काय याचं आंदोलन, उद्या काय त्याचं आंदोलन, त्याची मिटिंग चालूच आहे सरकारच्या. मेले शेतकरी इकडं. आज दवाखान्यामध्ये म्हणलं तर माणसं घरी मरायचं तापीनं यानं बुखारीनं. आमच्या गावामध्ये कोणती योजना नाही, फवारण्या नाही, कुठं रस्ते साफ नाहीत, सगळी घाण ठेवली करून लक्ष देणं.
लक्ष देणं.
हो.
आता मुख्यमंत्र्यांना काय सांगायचं?
मुख्यमंत्री काहीच बोलू ना आमच्या इकडे.
काहीच बोललो
नाही, हिंगोली भागामध्ये भागच नाही.
या ठिकाणी कोणी पाहणी करायला आलं होतं का?
नाही, कोणी चाललं नाही.
कोणी चाललं
नाही, कोणी चाललं नाही.
नक्कीच आता आपण या ठिकाणी अजून गावकरी आहेत, गावकऱ्याशी आपण संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी अजून काही गावकरी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, इतके दिवस झालं तुम्ही शेती करत आहेत, आतापर्यंत जे नुकसान झालं ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या संदर्भामध्ये सरकारला काय सांगायचं?
मी भालेराव कुंडलिक संभाजी, माझं वय जवळजवळ 65 वर्षे. आत्तापर्यंत एवढं पाऊस तर हिंगोली जिल्ह्यात म्हणजे मराठवाड्यातही पडलं नाही, कधीच कधीच नाही पाहिलं मी.
नाही पडलं,
तर जमिनी माथ्याच्या खडून गेल्या, गावखरच्या जमिनी तर त्याच्यात पाणी साचले आणि त्या सोयाबीनही दिसनं, हळदी होत्या त्या हळदी गेल्या, कपास तर चकच गेलं, ऊस आडवे पडलेत.
बरं, ज्या ठिकाणी 2 महिला वाहून गेल्या, आता पुढेही अशा संदर्भामध्ये ही परिस्थिती उद्भवू शकते, त्यासाठी सरकारने यावरती प्रयत्न करायला पाहिजे. तुमची मागणी काय सरकारकडे? आता ज्या ठिकाणी पूर आला होता त्या ठिकाणी रस्ता व्हायला पाहिजे ना, म्हणजे परत ही घटना घडू नये म्हणून.
हां, आता ते कॅनल जे इरिगेशन आहे, इरिगेशन गेले आमच्या गावावरून इकडं दारेफळला, तर 2-3 ठिकाणी पुलं व्हायला पाहिजे, कारण धोक्याचं आहे.
व्हायला पाहिजे.
आता आम्हाला जाता येत नाही शेताला, जग पाण्यानं तुटलेत, दरवर्षी तुटतात ते, पण यावर्षी जास्त तुटलेत.
हां.
आणि वाहून जाण्याचं कारण म्हणजे तेच झालेलं आहे. तिथं बरोबर पुलच नाही तिथं, आणि किती पाण्याचा अंतर लागलाच नाही त्याच्यामध्ये, पाणी वरून लांबून येते वरून. मग त्याच्यामुळं ते ज्या डिपार्टमेंटचं काम आहे त्यानं मग यावर्षी तरी ते बांधकाम करावं पुलायचं.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आतापर्यंत मदत झाली आहे का? कोणी बघायला आले का? तलाठी असेल, तहसीलदार असेल?
त्या महिलासाठी आलं तेवढं.
महिलांसाठी आले होते. शेतकऱ्यांच्या नुकसानी
नाही नाही, शेतकऱ्यासाठी कोणी चाललं नाही, कोणीच आणखीन गावामध्ये कोणी चाललं नाही.
शेतकऱ्यासाठी कोण आलं?
राज्य सरकारनं आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना 231 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, परंतु एका शेतकऱ्याला फक्त 8,500 किंवा 10,000 रुपयाची मदत मिळणार. यामध्ये नुकसान भरून निघणार आहे का तुमचं?
8,500 म्हणलं म्हणजे तुम्हाला सांगतो 2,000ला DAPचं पोत आहे, तर 4 एकरवाल्या शेतकऱ्याला त्या खतं दोनदाच्या एका डोसचेच पुरले नाहीत, तर ते 8,500 म्हणजे निव्वळ त्या शेतकऱ्यावर ते काय म्हणतात ते हे करायला आपलं काहीतरी देऊ का तर देऊ.
कोण्या कोण्या पिकांचं नुकसान झालेलं आहे तुमच्या गावात?
कापूस, हळद, सोयाबीन, ऊस, मूग, उडीद,
सगळ्या पिकांचं नुकसान,
सगळ्या पीक, भाजीपाला तर चकच गेला.
भाजीपाला पण गेला. नक्कीच आता या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय, या गावामध्ये आलो आहेत आणि हे घर आहे ज्या महिला वाहून गेल्यात त्यांचं हे घर आहे. खूप परिस्थिती गंभीर आहे, कारण की अल्पभूधारक शेतकरी सुद्धा आहेत. आपण घर सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, घर सुद्धा पडकं आहे. म्हणजे सरकारला अशी विनंती आहे, ज्या ज्या कुटुंबाचं असं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे त्या कुटुंबांना आर्थिक मदत तर द्यावीच. आता सांगतायत की 4 लाखाची मदत झाली, परंतु 4 लाखाच्या मदतीनं कुठलंही होणार नाही आहे. ह्याच्यामध्ये अजूनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, त्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा आणि अशा अल्पभूधारक शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आर्थिक मदत व्हावी अशीच गावकऱ्यांची मागणी आहे. कॅमेरामॅनसह मी ज्ञानेश्वर सवणकर, वसमत, हिंगोली.